निर्भीड निष्पक्ष वृत्तांचा आधी सर्व बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार बहिणींना गॅरंटी कोट्यावधी महिलांना योजनेचा लाभ सर्व बहिणींना योजनेचा लाभ मिळणार फडणवीस आतापर्यंत एक कोटी नव्वद लाख बहिणींना लाभ उर्वरित साठ लाख महिलांना देखील लाभ मिळणार भाऊ बीजेची देवाभाऊंची बहिणींना भेट लाडकी बहिणी योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवाभाऊंनी दिली आहे महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलाय उर्वरित साठ लाख महिलांना देखील लवकरच लाभ देण्यात येणार आहे त्यामुळं एकाही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्ताचा प्रतिसाद आहे महिला सक्षमीकरणाचा अध्यास महायुती सरकार लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवा भाऊंनी दिली महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलाय उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे त्यामुळे एकाही भगिनीला भाऊबीजेच्या ओवाळणी पासून वंचित ठेवले जाणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली देवा भाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय